नमस्कार, Aaple Kitchen Cook with जुईमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. नॉनव्हेज खाणाऱ्यांसाठी आजची स्पेशल रेसिपी. आज मी कोलंबीचं कालवण बनवलं आहे, म्हणजेच कोळंबीचा रस्सा. कोळंबीचा रस्सा एकदा तुम्ही या पद्धतीने बनवून बघा, खूप छान होतो. रस्सा पण दाटसर होतो. भाकरी चपातीसोबत खायला तर खूपच छान लागतो. असा रस्सा बनवाल तर एक भाकरी नक्कीच जास्त खाल. चला तर तोंडाला पाणी सुटायच्या आत रेसिपी बघा आणि पटकन बनवा. एका पसरट पॅनमध्ये दोन ते तीन चमचे तेल घालायचं. तेल तापलं की हिंग घालायचा. कोलंबी आहे तर हिंग जरूर घाला. त्यानंतर ही एक मीडियम साईजच्या कांद्याची मी पेस्ट करून घेतली आहे. कांद्याची पेस्ट तेलावर परतून घ्यायची. कांद्याची पेस्ट परतून झाली की त्यानंतर आलं लसूणची पेस्ट घालायची. आलं लसूणची पेस्ट पण अर्धा मिनिटभर परतून घ्यायची. त्यानंतर ही मी दोन मीडियम साईजच्या टॅमॅटोची पेस्ट करून घेतली आहे. टॅमॅटोची पेस्ट पण परतून घ्यायची. त्याआधी यामध्ये लगेचच मीठ घालायचं. मीठ घातलं की टॅमॅटो, कांदा, लसूण पटकन शिजतं. पुन्हा हे एक मिनिटभर परतून घ्यायचं. आता यात मसाले घालायचे. चवीनुसार लाल तिखट घालायचं. यामध्ये मी एक चमचा काश्मीरी मिरची पावडर घालते, याने रंग छान येतो रश्श्याला. हळद घालायची, धणा पावडर घालायची, वरून फ्रेश कोथिंबीर पण घाला. आता हे सगळे मसाले परतून घ्यायचे. मसाले परतताना ते करपू द्यायचे नाहीत. हवं तर यामध्ये थोडंसं पाणी घालायचं. बघा, अशा प्रकारे मसाल्यातून तेल सुटायला लागलं की साफ केलेली कोलंबी घालायची. आता आपल्याला याचा किती रस्सा बनवायचा आहे त्यानुसार पाणी घालायचं. यावर झाकण ठेवून दोन ते तीन मिनटं कोलंबी शिजवून घ्यायची. बघा, मस्त चमचमीत कोळंबीचा रस्सा तयार झालाय आणि याचा रस्सा पण दाटसर होतो. भाकरी चपातीसोबत खायला खूप छान लागतो. एकदा या पद्धतीने चमचमीत कोळंबीचा रस्सा बनवून बघा आणि रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि अशा छान छान रेसिपी आपल्या चॅनलवर पाहत राहा. चला तर पुन्हा भेटूया नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.